तिसऱ्या टप्प्यातील प्रचार रविवारी थंडावणार आहे. रविवारी नेत्यांच्या प्रचारांचा धडाका सुरू आहे. रविवारी रायगडमध्ये देखील अनेक नेत्यांच्या प्रचार सभा या होणार आहेत. तिसऱ्या टप्प्यातील प्रचार हा आज थंडावणार आहे. तत्पूर्वी अनेक प्रचार सभांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाटकर. अजेश, आज तिसऱ्या टप्प्यातील प्रचार हा थंडावणार आहे आणि अनेक प्रचार सभांचा धडाका हा आज सुरू असणार आहे. अनेक प्रचार सभा आयोजित करण्यात आल्या आहेत. नेमक्या कोणाकोणाच्या प्रचार सभा आयोजित करण्यात आल्या आहेत?
जान्हवी, नक्कीच तिसऱ्या टप्प्यातला मतदान हा 7 मे रोजी होणार आहे आणि आज राजकीय पक्षाच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी सर्वच राजकीय पक्ष हे आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतील आणि आज जे आहे ते संध्याकाळी 5 वाजायच्या दरम्यान ह्या राजकीय पक्षांच्या ज्या तोफा आहेत त्या थंडावणार आहेत. इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत या ठिकाणी रायगडमध्ये त्यांची सभा आहे. सभेचं मोठी जय्यत तयारी अलिबागमध्ये करण्यात आलेली आहे. ही सभा 2 वाजायच्या सुमारास सुरुवात होईल आणि त्यानंतर नेमकं उद्धव ठाकरे काय बनणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिले आहे. तर दुसरीकडे चित्रा वाघ यांचीही सभा आज अलिबागमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या समर्थनार्थ बाईक रॅलीचंही आयोजन करण्यात आलेले आहे. काल रुपाली चाकणकर, चित्रा वाघ यांचीही जाहीर सभा झाली. एकंदरीत सर्वच नेते जे आहेत ते प्रचारात सहभागी या ठिकाणी झालेलं पाहायला मिळाले आहे, कारण ही प्रतिष्ठेची लढाई आहे. अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे, इंडिया आघाडी विरुद्ध महायुती आणि याच्यात कोण सरस होईल हे येणाऱ्या काळात निश्चितच जान्हवी आपल्याला माहिती पडेल.
जी जी अजेश, रायगडमध्ये अनेक प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. अनेक बडे नेते येणार आहेत. कशा पद्धतीने हे नियोजन करण्यात आलेलं आहे?
इंडिया आघाडीतर्फे आज मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. अलिबाग येथे ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि आजचा शेवटचा दिवस असल्या कारणाने सर्वच राजकीय पक्ष आपापल्या परीने आजचा प्रचाराचा दिवस जो आहे तो गाजवणार आहेत. मात्र उद्धव ठाकरे नेमके आज अलिबागमध्ये येऊन काय भाष्य करणार आहेत याकडे आता सर्वांचं लक्ष असेल.
जी, धन्यवाद अजेश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.